महत्त्वाची बातमी बघूया. साताऱ्यामध्ये कराडजवळ हायवेवरती ट्रॅफिक जाम झालेला आहे. सकाळी वाहन चालक आणि प्रवासी वैतागलेले आहेत. दीपावली सणाला जाणारे चाकरमानी हे ट्रॅफिकमध्ये अडकले, त्यामुळे पुणे बेंगलोर महामार्गावरती वाहतुकीचा खोळंबा बघायला मिळतोय. कराडजवळ कोयना पुलावरती मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम झाला, त्यामुळे गावाकडे जाणाऱ्या चाकरमान्यांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. कराडजवळ वाहनांच्या लांबच लांब रांगा बघायला मिळत आहेत. कराडजवळची आपण ही सगळी दृश्य बघतोय. पुलावरती सुद्धा मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. अनेक लोक आपल्या गावी जात असल्यामुळे हे सगळे रस्ते गजबजलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. साताऱ्याच्या कराडजवळ ही सगळी वाहतूक कोंडी झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. संपूर्ण रस्ता हा वाहनांनी गजबजलेला आहे, त्यामुळे आपल्या गावाकडे जाणाऱ्या सगळ्या या वाहन चालकांचा, या प्रवाशांचा मोठ्या प्रमाणात हाल होताना आपल्याला बघायला मिळत आहे. दिवाळीच्या आधी गावाला जाणारे जे प्रवासी आहेत त्यांचे मोठ्या प्रमाणात हाल होताना दिसत आहेत, कारण ही सातारा जवळची सगळी आपण दृश्य बघतोय. कराडजवळ मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे.